माजी आमदार वैजनाथ शिंदे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व जनसामान्याचे व्यक्तिमत्व माजी आमदार वैजनाथदादा शिंदे यांचा वाढदिवस रविवार चार ऑगस्ट रोजी संपन्न झाला. या वाढदिवसानिमित्त अनेक राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटून व फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. यावेळी मांजरा सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन धनंजय देशमुख, मारुती महाराज सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्याम भोसले, महेंद्र भादेकर, लातूर तालुका काँग्रेस पक्षाचे प्रसारक नानासाहेब जाधव, वंजारी सेवा संघाचे प्रदेश संपर्क प्रमुख सुग्रीव मुंडे, रेणापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ॲडव्होकेट मा एम जी पाडोळे, राजमंत्र न्यूजचे मुख्य संपादक सुधाकर फुले, राजमंत्र न्यूजचे मराठवाडा चीफ ब्युरो वाल्मिक केंद्रे, भीमाशंकर अंकलकोटे, प्रकाश पाटील यांच्यासह लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील मतदार, हितचिंतक आणि कार्यकर्ते यांनी प्रत्यक्ष भेटून भरभरून शुभेच्छा दिल्या. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.